SANGLI Miraj तालुक्यातील SANGLI ते धामणी मार्गावरून एका कारमधून राज्यात प्रतिबंधित असणारी गोवा बनावटीची दारू बेकायदेशीर विक्रीसाठी आणणाऱ्या दोघांवर सापळा रचून कारवाई करण्यात आली आणि या प्रकरणी SANGLI राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने दोघांना अटक केली असून त्यांच्याकडून 6,17,000चा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती अधीक्षक प्रदीप पोटे यांनी दिली. निखिल अनिलकुमार तोडकर वयवर्ष 28 राहणार माधवनगर आणि प्रवीण सदाशिव चंदाप्पा गोल वयवर्ष 23 राहणार हुक्केरी जिल्हा बेळगावी कर्नाटक अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. SANGLI उत्पादन शुल्क विभागाचे एक भरारी पथक अवैधरित्या जिल्ह्यात येणाऱ्या दारूवर कारवाई करण्यासाठी पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की धामणी ते SANGLI या मार्गावरून गोवा बनावटीची दारू चोरून विक्री करण्यासाठी कारमधून आणली जात आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीने जुना धामणी रोडवरील रेल्वे ब्रिजजवळ सापळा लावला आणि यावेळी एक कार येताना दिसली. कारवर संशय येता ती थांबवून तपासणी केली असता गाडीच्या डिक्कीत गोवा बनावटीची विदेशी दारू, यात McDowell number 1 whisky, celebration rum, imperial blue, royal stag व्हिस्कीचे एकूण 20 बॉक्स, त्यात 2 लिटर क्षमतेच्या 80 बाटल्या, 750 मिलीच्या 50 बाटल्या आणि 180 मिलीच्या 48 बाटल्या मिळाल्या. सदरचा सर्व मुद्देमाल आणि कार असा एकूण 6,17,105 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आणि या प्रकरणी दोघांना अटक केली असून त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.